बोला बोला अनिल राव बोला. अहो केवढी घाई, काय दाखवायचंय?
हे बघा तर आधी तुम्ही.
व्हिटॅमिन एम. आता हे घ्यायचं, फुटायचं, पुन्हा गावच्या वेशीवरती पण दिसायचं नाही.
हा सरळ सरळ दिग्रसकरांच्या प्रतिष्ठेला हादर आहे ना. काय केलं मोठ्या बाईंनी तर त्यांची केवढी बदनामी होणार गावात.
अहो मग काय, घर देव कीर्तन सेवा, अहो गादी कशाची चाट ठेवली नाही.
तुम्हाला सांगतो अनिलराव, तो पुंडलिक तो इकडे गादी हडपायला चाललाय.
हा मला पण हेच वाटतंय.
मोठ्या बाईंनी त्याला पैसे देऊन ना स्वतःच दिग्रसकरांच्या नावाला बट्टा लावलाय.
अहो मग काय, असं कोण करतं का सांगा?
चुकीचा वागला मोठ्या बाई, एकदम चुकीचा.
मला अजिबात पटलेलं नाही बाळंभट.
बघितलं ना सासूबाई, व्हिटॅमिन एम किती गरजेचं असतं बॉडीला, घेतलंच पाहिजे. सत्य आहे. फोन वाजला, मेसेज आला कोणाचा तरी. <laughs> बघा, शैतान का नाम लिया और शैतान हाजीर.
हा
कुरकुंबेचा मेसेज आहे, काहीतरी व्हिडिओ क्लिप टाकली आणि टेक्स्ट मेसेज पण वाचून दाखवतो तुम्हाला. आम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न करू नका. एक मिनिट, व्हिडिओ पाहतो. हो हो. सासूबाई, अहो हे काय केलं पाहिलं काय याने? हे व्हिडिओ बघा, हे बघा सासूबाई.
नाही, तुम्ही ज्यासाठी इथं येण्याचा 8 तास केलाय ना ते द्यायला आलो. व्हिटॅमिन एम. आता हे घ्यायचं, फुटायचं, पुन्हा गावच्या वेशीवरती पण दिसायचं नाही. माझ्यावरती कुरबुडी करतो पातळ यंत्री माणूस. नाही याची लक्तर वेशीवरती टांगली ना त्या नावाची आनंदीबाई अंताची दिग्रसकर नाही.
सासूबाई हे बघा, इमोशनल होऊ नका, काहीतरी शांत डोक्याने विचार करावा लागला आपल्याला.
तुमच्यामुळे झालं हे समज. काय म्हणाला होतात मला? व्हिटॅमिन एम. हे समज तुमच्यामुळे होतंय.
सासूबाई हे बघा सासूबाई, पण आम्हाला नव्हतं माहिती तो असा व्हिडिओ काढेल म्हणून.
हा, पण तुमच्यामुळे माझी इमेज खराब झाली ना.
सासूबाई अहो, व्हिडिओ अख्ख्या ग्रुपमध्ये व्हायरल केला आहे ना, म्हणजे अख्ख्या गावाला कळलं असेल आतापर्यंत. म्हणजे सरकारची बदनामी झाली सासूबाई, अख्ख्या गावात काय करायचं आता?
काय तुमची? अहो ज्या माणसाला नाव असतं ना त्याची बदनामी होते. तुमच्यासारख्या आईत खाऊ माणसानं बदनामीच्या डिंग्या मारू नये. हे समज तुमच्यामुळे झालंय.
हो पण सासूबाई, व्हिडिओ मध्ये मी पण आहे की तुमच्यासोबत, माझी बदनामी होणारच ना त्या कुरकुंब्याच्या. तर
त्याचं तर मी सर्वनाशच करीन.
मोठ्या बाई, आता चिडचिड करून काय उपयोग आहे?
आलीस का जखमेवरती मीठ चोळायला?
मोठ्या बाई, तुमची बदनामी म्हणजे समस्त दिग्रसकरांची बदनामी, आणि त्यात मी सुद्धा आले.
अहो, हे करताना एकदा तरी विचार करायचा.
मला शांतपणा शिकवायची गरज नाही. हे असलं करायचं असेल ना तर ते तुझ्या कीर्तनात कर, इथं नाही तिथं.
ठीक आहे, मग कीर्तन सेवा हा एकमेव पर्याय आहे मोठे बाई.
म्हणजे
त्यानं माझ्या नवऱ्याला आव्हान दिलंय ना, सगळ्यांसमोर त्याचा अपमान केला, मी स्वीकारलाय त्याचा चॅलेंज. त्याचा अहंकार मी तिथेच मोडणार.
सासूबाई, मला काय वाटतंय, पाठराखीनबाई जिंकतील.
आयुष्यात पहिल्यांदा असं वाटतंय हिनं जिंकावं. ही जिंकली तर दिग्रसकर जिंकणार आणि हारली तर दिग्रसकर हारणार. आणि माझा आदर्श चुकतो.